नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व महिलांनी ध्यान देऊन ऐका आणि एकमेकांना शेअर करा की ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. महिलांनी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत येणं गरजेचं आहे. आता महिलांच्यातसुद्धा बेकारी वाढलेली आहे आणि कमीत कमी सरकारनं 10,000 महिलांच्या पाठी मागं खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. त्यांना व्यवसाय निर्माण करण्यासाठी, त्यांना वाहनं खरेदी करण्यासाठी की त्यांना 20% हे मूलधन शासनानं दिलं पाहिजे. तर शासनानं एक महिला बाल कल्याण विभागास एक आदेश दिलेले होते आणि त्यानुसार आम्ही 10,000 महिलांच्यासाठी एक योजना दिलेली होती आणि ती शासनानं मान्य केलेली. आता ती योजना म्हणजे कुठली की 10,000 महिलांना ई पिंक रिक्षासाठी 20% अनुदान हे शासनानं थेट त्यांनी गाडी घेताना त्यांच्या कर्ज खात्यात मूलधन 20% हे शासन देणार आहे, महिला बाल कल्याण विभाग. महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकांना शेअर करा, हे मात्र कुणी विसरू नका. मग शासनानं ह्या योजनेचं महिला बाल कल्याण विभागानं ही योजना मान्य केली असून आपल्या राज्यातील 10,000 महिलांना ई पिंक रिक्षा ही महिलांना चालवायची आहे, पुरुषांना चालवता येणार नाही. आणि सर्वसाधारणपणे कुठलीही तुम्ही रिक्षा म्हणली तर 2.5-2.75 लाख आजच्या घडीला तिला किंमत आहे, ही वस्तुस्थिती आहे. तर त्यातले 20% म्हणजे सर्वसाधारणपणे 50,000 रुपये मूलधन हे तुम्हाला थेट तुम्ही ज्या ठिकाणी बँकेत शासन बँका निश्चित करणार, राष्ट्रीयकृत बँका, त्या बँकेत तुम्हाला मूलधन हे भरलं जाणार आणि तुम्हाला ती शासन कुठल्या कंपनीची रिक्षा घेणार वगैरे ह्या सर्व त्याचं व्हेरीफाय होईल आणि तुम्हाला 50,000 रुपये तुमच्या खात्यात भरले जातील आणि तुम्हाला रिक्षा ही मिळेल. मग तुम्ही ती रिक्षा रजिस्ट्रेशन करून घ्यायची आहे आणि आपला स्वयंरोजगार करायचा आहे. ह्यासाठी तुम्हाला लायसन बिल्लं हे लागणार आहेत, 15 वर्षाचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो, म्हणजे कागदपत्रही लागणार. पण महत्त्वाचं म्हणजे मूलधन हे तुम्हाला 20% सर्वसाधारणपणे 50 ते 55 हजार रुपये तुमच्या खात्यात हे 10,000 महिलांच्यासाठी आहेत. आता समजा जर काही 10,000 महिलांच्यापेक्षा जास्तीच अर्ज आले तर तिथं लॉटरीचा हा पर्याय आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. तर मी आता कुठल्या कुठल्या महाराष्ट्रातील शहरात की जवळजवळ 17 शहरात ही योजना पहिल्या टप्प्यात राबवली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला 10 शहरात ही वाढवली जाईल, तिथं 5,000ची असेल. परंतु आपण आता 10,000च्या ह्या योजनेबाबतच बोलूया. तर मुंबईची पूर्व पश्चिम उपनगरं इथं 1,400 महिलांना, 1,400 महिलांना ई पिंक रिक्षासाठी तुम्हाला 50 ते 55 हजार रुपये तुम्ही रिक्षा घेतेवेळी तुमच्या ज्या ठिकाणी बँकेचं प्रकरण असेल त्या ठिकाणी मूलधन महिला बालकल्याण विभागाकडून ते 50,000 सर्वसाधारणपणे तुमच्या खात्यात जमा होणार. तुम्हाला फक्त 80% पुन्हा ते कर्ज राहणार राष्ट्रीयकृत बँकेचं, त्याचे तुम्ही हप्ते भरायचे आहेत, आपला व्यवसाय करायचा आहे 1,400 महिलांच्यासाठी. आणि ठाणे महापालिकेच्या हद्दीतील 1,000 महिलांच्यासाठी ही योजना आहे. पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रातील 1,400 महिलांच्यासाठी ही योजना आहे. नाशिक महापालिकेसाठी 700 महिलांची ही योजना आहे. कल्याण महापालिकेसाठी 400 महिलांना पिंक रिक्षासाठी त्यांना अनुदान मिळणार आहे. अहमदनगर साठी 400 महिलांच्यासाठी, नवी मुंबई इथं 500 महिलांच्यासाठी मिळेल. पिंपरीला 300 महिलांच्यासाठी हे मिळेल. अमरावतीला 300 महिलांच्यासाठी मिळेल. चिंचवडला 300 महिलांच्यासाठी मिळेल आणि पनवेल महापालिकेच्या हद्दीतील महिलांना 300 महिलांच्यासाठी मिळेल. आता छत्रपती संभाजीनगरला 400 महिलांच्यासाठी आहे, डोंबिवलीला 400 महिलांच्यासाठी आणि वसई विरार नगरपालिकेच्या हद्दीत 400 महिलांच्यासाठी आणि कोल्हापूर महापालिकेच्या हद्दीतील 200 महिलांना आणि सोलापूर महापालिकेच्या हद्दीतील 200 महिलांना अशी ही 10,000 महिलांची ही योजना आहे. ह्याच्यातून महिलांना व्यवसाय निर्माण होणार आहे, त्यांना आपला स्वयंरोजगार करता येणार आहे. म्हणजे महिलांनी आता लायसन बिल्ले हे असणं आवश्यक आहे. RTO कार्यालयातून हे लायसन बिल्ले दिले जातात. तुम्ही रिक्षाचं प्रशिक्षण घ्या, लायसन बिल्ले काढा. त्याच्यासाठी 15 वर्षाचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो, आपला जन्माचा दाखला लागतो. आता महिलांच्यासाठी काय कागदपत्रे असे लागतात की ज्या महिला विवाहित झालेल्या आहेत, समजा विवाह झालेला आहे, त्यांना एक गॅजेट करावं लागतं. कारण दाखल्यावरती वगैरे आपल्या आईवडिलांच्याकडचं नाव असतं आणि लग्न झाल्यानंतर आपल्या पतीच्या हेकडचं नाव असतं. तर ते कायदेशीर बाब तुम्हाला ते एक गॅजेट करावं लागतं, तेही तुम्हाला ऑनलाईन करून मिळतं. आणि प्रत्येकानं मग आता काढा लायसन बिल्ले आणि तयारी करा. आता ही एवढ्याच महिलांना मिळणार आहे. मग समजा ह्याच्यात असं जर झालं, समजा मुंबईत 1400 महिलांना द्यायचे आहेत आणि जर 1000, 2000, 3000 महिला आले तर मग मात्र तिथं लॉटरी काढली जाणार, पण कागदपत्रही लागणार आहेत. फक्त 1400 महिलांनाच मिळणार आहे. म्हणजे अर्ज जर जास्ती आले तर तुम्हाला लॉटरीचा पर्याय हा त्या ह्याच्यात आहे. म्हणजे आता समजा 5000 महिलांनी काढले मुंबईत लायसन बिल्ले आणि मग त्या 5000 महिला म्हणतील आम्हाला बी द्या, आम्हाला बी द्या, असं शासनाला काही करता येत नाही. तर 5000 महिलांना ऑनलाईन अर्ज भरावे लागतील आणि मग लॉटरी काढली जाईल आणि त्यात मग 1400 महिलांनाच ते अनुदान त्यांच्या खात्यात जमा होईल. ही एक महिलांच्यासाठी स्वयंरोजगाराची चांगली संधी आहे. महिलांनी ह्या संधीचंसुद्धा सोनं केलं पाहिजे. वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी ह्या स्पर्धेच्या युगात महिलांनी ही पुढं आलं पाहिजे. आणि ह्या रिक्षांचा रंग हा पिंक रंगाचा असेल आणि ह्या ई रिक्षा असतील, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि आपण आपल्याच विभागात व्यवसाय करून आपल्या प्रपंचाला हातभार लावू शकतो. त्यासाठी महिलांनी आता चालक प्रशिक्षण घेणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. जर आपणाला ह्या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल, आता महिलांचं सुद्धा शिक्षण होऊन त्यांनासुद्धा जॉब नाहीत, त्यांच्यासुद्धा बेकारी वाढलेली आहे, मग हा तर स्वयंरोजगार आहे. तर तुम्हाला लायसन बिल्ले ज्यांच्याकडे असतील तेच मात्र अर्ज करू शकतील. ही गाडी महिलांनाच चालवावी लागणार आहे. तुम्हाला 50 ते 55 हजारापर्यंत ह्याच्यात जर तुमची ती 2.5 लाखाची गाडी असेल तर तुम्हाला जवळजवळ 50,000 मिळेल, पण 2.75 लाखापर्यंत ही गाडी जाते. त्याच्यामुळं तुम्हाला 55 हजारापर्यंत जे मूळधन आहे ते तुम्हाला बँकेत डायरेक्ट जमा होणार. फक्त ही योजना आता लवकरच चालू होणार आहे. पण ही योजना का अजून चालू झालेली नाही की महिलांना मी आज विनंती करतो की ह्या संधीचं सोनं करायचं आहे. वाहतूक व्यवस्थेत महिलांचा सहभाग हा झालाच पाहिजे, तरच ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारेल. त्यासाठी महिलांनी आता ई रिक्षासाठी, ई पिंक रिक्षासाठी लायसन बिनधास्त काढा तुम्ही. त्याच्यासाठी काही तुम्हाला घाबरायचं काम नाही. हे बघा, हे आदेशच आहेत आपल्याकडे. असं आपण शासनाकडून वेगवेगळ्या योजना करून घेतलेल्या आहेत. महिलांच्यासाठी अबोली रिक्षाची बी योजना आहे. महिलांच्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या योजनेतून बी 5,000 परवाने मिळणार आहेत. त्यांना फीसुद्धा माफ आहे त्यांच्या परवान्याला. म्हणजे अशा ह्या योजना आहेत. त्या योजनेचं महिलांनीसुद्धा सोनं केलं पाहिजे आणि ह्या महिलांच्यासाठी त्या योजना आहेत. तर मग आता महिलांनी हा व्हिडिओ एकमेकांना शेअर करा आणि मग तयारी करा. आता लवकर तयारी करा. मग ते ही योजना होईल का, आम्ही रिक्षा चालवू का, असं म्हणूच नका. एकमेकाला प्रोत्साहन द्या.
एकमेकाला प्रोत्साहन द्या. काढा बाबांनो, तुमच्याकडे आता तर मूळधन तर 55,000 म्हणजे थोडे झाले नाहीत. 80% खाली राष्ट्रीयकृत बँकेचं लोन तुम्हाला दीर्घमुदतीवरती मिळणार आहे 5 वर्षासाठी आणि हे शासनाच्या वतीनं तुम्हाला हे सगळं ऑपरेट केलं जाणार आहे. म्हणजे ते कुठं दलालाला जायचं आणि हे करायचं असं काय भानगडच नाही ना. शासनच डायरेक्ट कंपनीशी करार करणार की ह्या रिक्षा एवढ्यातच तुम्हाला दिल्या पाहिजेत म्हणजे. आणि मग तुमचं 20% जे अनुदान आहे ते बँकेत सरकार भरणार आणि तुम्हाला मग ते DD दिला जाणार की तुम्ही तिकडे भरा. फक्त तुम्ही 5 वर्षे त्याचे जे काय हप्ते व्याजासकट आणि कमी व्याजाचा दर आहे, राष्ट्रीयकृत बँकेचं आहे. महिलांचं सक्षमीकरण ह्याच्यातून होईल, व्यवसाय निर्माण होईल. सरकारच्या नावानं काम नाही, नोकऱ्या नाहीत, बोटं मोडण्यापेक्षा महिलांनी आता आक्रमक बनलं पाहिजे आणि चालक प्रशिक्षण हे घेतलं पाहिजे. महिलांच्यासाठी अनेक संधी आहेत. तुम्ही कंडक्टरचे सुद्धा लायसन बिल्ले काढू शकता. आज STत कंडक्टरची भरती महिलांची होते, चालकांची होते. तुम्हाला 6 चाकी वाहन चालवायचं लायसन बिल्ले बी तुम्ही काढा. आता BSTतसुद्धा मोठी भरती आहे, कंडक्टरची असते. म्हणजे चालकाला मोठं महत्त्व आलेलं आहे, हे महिलांनीही विसरू नये आणि महिलांनीसुद्धा आता अग्रक्रम दिला पाहिजे. आणि ई पिंक रिक्षासाठी तुम्हाला आता ही सगळी आकडेवारी वगैरे सांगितलेली आहे. भविष्यात ह्याच्यातच आपण सरकारला आणखीन तरतूद करायला हवं 5,000 महिलांची. म्हणजे काय, आता समजा आम्ही सांगली जिल्ह्यात असलो तर सांगलीसाठी काय ठेवलेले नाहीत, आम्ही 200च मागितले होते सांगलीसाठी. कराडसाठी आम्ही 200च मागितलेले होते. कराड जिल्ह्यास तालुक्यासाठी, सांगली जिल्ह्यासाठी आम्ही 200 मागितले, सरकारनं ते नाही केले जरा. मग या 17 शहरात मी अगोदर हे केलेलं आहे. पण महिलांनी आता आपण ह्याच्यात नावंसुद्धा सांगितले आहेत कुठल्या कुठल्या ठिकाणचे ही होणार आहेत. तर मग तयारी करा आणि लवकरच तुमची तयारी झाली की इकडं अर्ज चालू होतील. जोपर्यंत महिलांच्याकडे लायसन बिल्लेच नाहीत तर ते कसं होणार? म्हणून महिलांनीसुद्धा आता पुढाकार घेतलं पाहिजे. महिलांच्यासुद्धा जागृती झाली पाहिजे. त्यासाठी महिलांनी हा व्हिडिओसुद्धा शेअर करा की जेणेकरून महिलांनी ह्या संधीचं सोनं करायचं आहे आणि आपला स्वयंरोजगार चालू करायचा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.